तर इथं आपल्या दोन्ही पण गौराई म्हणू का महालक्ष्मी तयार झालेल्या आहे.
आम्ही नाहीये, आमच्या घरी आज येणार आहे. तर मागच्या वर्षी त्यांनी जी साडी घातली होती तीच आम्ही घातली आहे.
तीच आम्ही घातली आहे. तर आमचा लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
एवढे सारे फुलं घेऊन आलेले आणि दुर्वा पण आणलेला आहे, हे बघा.
हे बघ किती. हे बघ.
आणि आता जिप्सी पण आणलं का?
हा, जिप्सी पण आणली.
नाशिकला गेले होते सकाळी 3 वाजता, हा, आणि आता घेऊन आले, 7 वाजले.
तर कमळ पण आणले एवढे.
हा बघा, कमळ पण आणलेलं आहे, वरती वरती ठेवले ते, बघितलं ना? याचा हार बनवायचा आहे, हार बनवणार आहे आता. आता तो कसा बनल ते नंतर तुम्हाला कळेल, कारण आता खालचं पण आवरायचं आहे आम्हाला तोपर्यंत. तर चला, तुम्हाला हार बनवून झाल्यावर दाखवते, करा तोपर्यंत.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर आपल्या ब्लॉगला सुरुवात झाली आहे आणि Finnally तो दिवस आलेला आहे ज्या दिवशी आपल्या महालक्ष्मींचं आगमन होईल. तर खूप सुंदर असा दिवस आहे हा आणि मस्त आमची सकाळची सुरुवात झाली होती. सकाळी सर्वजण आम्ही सगळे लवकर उठलो होतो आणि तुम्ही बघता इथे आपल्या महालक्ष्मी किती चमकताय. मस्त गंगाजल वापरून मी त्यांचा अभिषेक केला, मस्त त्यांना आंघोळ घातली आणि इकडे आपले तांबे पितळाचे भांडे तेही स्वच्छ करून घेतले, मस्त घासून घेतले सगळे भांडे, कारण पूजा म्हटली ना तर पूजेच्या भांड्यांचा मान असतो. तर सर्व भांडे स्वच्छ करून झाले. त्यानंतर मग एका बाजूला ऋतुताई पण इकडे हळदी कुंकवाचं पाणी करत होत्या, कारण जेव्हा महालक्ष्मी घरात येत असतात ना तर आपल्याला त्यांच्या पावलांचे ठसे किंवा हाताचे ठसे उमटवायचे असतात. त्यासोबतच जेव्हा आपण त्यांना मिरवून आणतो त्यावेळेला आपल्याला रस्त्यावर हळदी कुंकवाचं पाणी शिंपडायचं असतं, तर ते शुभ मानलं जातं. त्यासाठी त्यांनी सकाळीच तयारी चालू केली होती आणि एका बाजूला हळदी कुंकवाचं पाणीही तयार करून घेतलं. आणि इकडे ना तर ऋतुताई हळदीचं लेपन लावते दाराला, कारण उमऱ्याला आपण कायमच हळदीचं लेपन लावतो, गुरुवार असो किंवा एखादं शुभ कार्य असो. आणि आज तर महालक्ष्मींचं आगमन होणार होतं. जसं तुम्हाला मी सांगितलं, आज घरामध्ये सगळेच जण लवकर उठले होते आणि घरामध्ये सर्वांची धावपळ होती की मी काय करू आणि काय नको करू. तर प्रत्येकजण काही ना काही करत होतं. ऋतू त्यांची सकाळची धावपळ आवरासावर चालू होती, म्हणजे गोमूत्र, त्यानंतर हळद मिठाच्या पाण्याने घर पुसण्यापासून तर साफसफाई करण्यापर्यंत, त्यानंतर ह्या सगळ्या बारीक निरीक गोष्टी, देवपूजेच्या गोष्टी, कारण 12-1 नंतर आपल्याला स्थापना करायची होती महालक्ष्मींची, तर त्यांच्या पूजेचीही वस्तूची आपल्याला तयारी करायची होती, आगमनाचीही तयारी करायची होती, घराला सजावटही करायची, रांगोळीही काढायची, बरेच काही गोष्टी होत्या. खूप बारीक निरीक खूप छोटे छोटे काम होते. तर मग सकाळपासून आमचं तेच चाललं होतं की एक वन बाय वन आपण सगळे कंप्लीट करू. आणि एका बाजूला अमोल भाऊंचं हार बनवणं चालू होतं, ते पण रात्री 3 वाजता जाऊन त्यांनी फुलं वगैरे आणली होती नाशिकवरनं. आणि इकडे तुम्ही बघताय ते सुंदर असा हार बनवताय देवीला, त्यांनी वेणी वगैरे बरंच काही बनवलं, ते तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. आणि इकडे आपली हळदीचं लेपन लावून झालेलं होतं. मग मी ऋतुताईंना बोलली की तुम्ही उठा आता, मी बसल्या बसल्या रांगोळी काढते. तर मग इथे मी दारामध्ये मस्त आपल्या लक्ष्मींची मोठी मोठी पावलं काढली आणि आपल्याला रांगोळीही काढायची होती. तेवढ्यात आपली रिद्धी आली टमटम करायला.
तू नको काढू रांगोळी. हा
सगळ्यांना मित्रांना तू गुड मॉर्निंग कर ना सगळ्यांना.
मी Good morning.
त्यांना सांग आपल्या इथं आज काय आहे.
आता सकाळी सकाळ झाली ना, मी आंघोळ केली माझी माझी, अजून कपडे घातले माझे, अजून माझी कंगी केली हाताने.
तुझे तुझे हा केस बघते. आज सकाळी सकाळी रिद्धी आज डायरेक्ट सकाळी सकाळी इकडंच आली, इकडंच आंघोळ पण केली का ग आजीसोबत, आणि आता रांगोळी काढायला आली का? पण तू काढू नको तू.
मी एकदा करणार आहे गोल गोल.
नाही नाही काहीच नाही करू तू, तू पुसून टाकशील त्या पूजा मामाची रांगोळी.
रिद्धी पुसू नको, आज आपल्या घरी कार्यक्रम आहे ना.
आज आपल्या घरी बाप्पा येणार आहे ना,
देवी आई, गणपती बाप्पाची मम्मी
देवी आई येणार आहे ना, हा मम्मी,
बरोबर मम्मी.
आणि भोले बाबा गणपती बाप्पाचे पप्पा.
हा पप्पा.
मिस्टर जवळपास सकाळी 7 वाजेपासून हे सगळं आवरत होते. इथे खूप सारं आमचं स्टोरूम सारखं सामान होतं, दुकानावरचं जाळ्या वगैरे बरंच काही, आणि सगळं क्लीन केलेलं आहे मिस्टरांनी. आता फक्त हे पुसून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपण इथे जेवणाची सोय करू शकतो. हां, दमले असतील का हो मग तुम्ही? अजून नाही दमले? आम्ही सर्वजण वरती होतो. जवळपास सकाळी 7 वाजेपासून मिस्टर खालचा पोर्च क्लीन करत होते, कारण या खालच्या पोर्चमध्ये ना बरंचसं सामान होतं. म्हणजे जसं तुम्हाला माहितीच आहे आमचं फ्रूटचं शॉप आहे, तर माल वगैरे घेतला जातो. तर बऱ्याच फ्रूट्सच्या बॉक्स होते, जाळ्या होत्या, बऱ्याच काही वस्तू होत्या. आणि तो जो पोर्च होता ना तो आम्हाला क्लीन पाहिजे होता. तर मिस्टर सकाळी सकाळी खाली आले आणि त्यांनी पूर्ण पोर्च क्लीन केला. त्यानंतर इथे बघताय आपलं तुलसी वृंदावन, तर तेही त्यांनी स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर पोर्चमध्ये साफसफाई केली, झाडू मारला आणि मस्त स्वच्छ केलं पूर्ण खालचा एरिया. आणि देवीच्या कार्यामध्ये प्रत्येकाचं तुम्ही बघताय, प्रत्येकाचं इक्वल कॉन्ट्रीब्युशन आहे, म्हणजे प्रत्येकजण काही ना काही करतंय जितकं त्यांच्याकडून पॉसिबल होईल तितकं. कारण त्यांनाही माहिती होतं की आईंचं कंबर दुखतं आणि वहिनींना भरपूर सारे कामं होते, मला वाकायचं नव्हतं. आणि त्यांनी सर्वांची काळजी करत इतकं खालचं सगळं साफ केलं, सगळं क्लीन करायला त्यांना बराच वेळ गेला.
जवळपास 1 ते 1.5 तास त्यांना खालचा पूर्ण पोर्च आवरायला गेला, पण त्यांनी सगळं क्लीन केलं आणि मस्त साफसफाई केली. आणि त्यांनी साफसफाई केली म्हणून आमचेही कामं सोपे झाले, कारण मला खाली रांगोळी वगैरे काढायची होती आणि साज सजावट वगैरे बरंच काही आहे अजून तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. वरती आमच्या आईंची देवपूजा चालू होती आणि रोजच त्यांना देवपूजेला बराच वेळ लागतो, जवळपास 1 ते 1.5 तास त्यांना देवपूजेला लागतो. त्यामध्ये त्यांना माळ वगैरे जपायची पण असते. आणि एका साईडला ऋतुताईंचं आणि मिस्टरांचं साज सजावटीचं काम चालू झालं. तुम्ही बघता इथे ना सर्व डेकोरेशनच्या माळा वगैरे आहे आणि प्रत्येक माळ वगैरे सगळं जण म्हणजे सगळं काही काढताय की आपल्याला हॉल वगैरे सजवायचं आहे किंवा आपला एंट्रीचा पोर्शन वगैरे सर्व काही डेकोरेट करायचं होतं, कारण आज आपल्या घरी लक्ष्मी येणार आहे म्हटल्यावर घरामध्ये साज सजावट असायलाच पाहिजे. त्यामुळे मग ऋतुताई आणि मिस्टर दोघंजणं मिळून आहे ना प्रत्येक ठिकाणी माळा वगैरे चिपकवण्याचं काम करत होते आणि साज सजावटीचं काम करत होते. तर तुम्ही पुढे बघू शकता खूप सुंदर अशी सजावट त्यांनी केली. इथून तिथून त्यांनी खूप छान अशा झेंडूच्या माळा वगैरे बरंच काही लावलं. आणि खाली ना आपल्याला एक बोर्ड लावायचा होता, तो बोर्ड सरप्राईज आहे, पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. मी काही आता तुम्हाला सांगत नाही, पण मग खाली इथे रांगोळी काढायची होती, तर मग त्यांना मी काढते रांगोळी, कारण मग मिस्टरांनी ना सगळं सेट करून ठेवलं होतं की कोणत्या ठिकाणी कोणती रांगोळी काढायची आणि आपल्याला कसं डेकोरेशन करायचं आहे, पूर्ण त्यांनी प्लॅनिंग केलं होतं. जसं तुम्हाला माहितीच आहे त्यांना डेकोरेशनची खूप आवड आहे आणि त्यांना खूप आवडतं असं सजावट वगैरे करायला. आणि तुम्ही म्हणशाल की तुमचे मिस्टर तुम्हाला खूप मदत करतात, तर खरंच हो, आमच्या दोघींचेही मिस्टर खूप कष्टाळू आहे आणि ते कोणत्याही कामाला लाजत नाही आणि ते खूप हेल्पफुल पण आहे. त्यांना आवडतं पण की आपल्या घरासाठी आपण इतकं काही करतो. इवन म्हणजे आमच्या फॅमिलीतले मेंबर्स पण म्हणतात की तुम्ही दोघी खूप नशीबवान आहे, तुम्हाला असे नवरे भेटले. तर खरंच हो, आम्ही दोघीही आम्हाला स्वतःला भाग्यवान समजतो, आम्हाला इतके चांगले आणि कष्टाळू नवरे भेटले. तुम्ही इथं बघताय माझी रांगोळी, मस्त असं गौराई आल्या सोनपावली असं मी नाव टाकलंय आणि इथे ना मी तांदळाचा आणि गव्हाचा वापर केलाय. मस्त असा छोटासा गणपती काढलाय. तर त्यानंतर ऋतुताई पण आल्या, तर त्याही मला रांगोळी काढायला मदत करू लागल्या. मग आम्ही दोघींनी मिळून मस्त तुलसी वृंदावन अवतीभोवती रांगोळी काढली. त्यानंतर दारासमोरही रांगोळी काढायची होती म्हणजे आपल्या अंगणामध्ये, तर आम्ही दोघींनी रांगोळीचं काम केलं. आणि त्यानंतर इकडे बघताय मिस्टर पूर्ण इथून तिथून पूर्ण रस्त्यामध्ये ना हे फ्लॉवर्स चिपकवताय. ॲक्च्युली हे आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहे. आणि इथे ना रांगोळी काढण्याचा विचार चालू होता, पण त्यांना असं वाटलं की रांगोळी काढायला ह्या दोघींचा बराच वेळ जाईल, त्यामुळे तिथे ते फ्लॉवर्स लावताय. आणि इकडे दाराला तोरण वगैरे लावलं आम्ही दोघींनी. तर वरती हे एक झेंडूची माळ लावली, ती म्हणजे थोडी भरीव वाटत होती. आणि इथे तुम्ही बघताय welcome to Pachore family. तर हा बोर्ड लावल्यानंतर ना आपल्या एंट्रन्सला एकदम शो आला होता, कारण छान वाटत होतं. प्रत्येकजण एंट्री करताना वाचेल की welcome to Pachore family, तर खूप छान वाटत होतं. तर मिस्टरांनी मस्त असा बोर्ड लावला आणि पहिल्यांदाच लावला हा बोर्ड, बनवून बरेच दिवस झालेले होते. आता तुम्ही बघू शकता आपले एंट्रन्स.
पूजाच्या गौराई गौराई आल्या सोनपावली.
कसं झालं मावशी?
मस्त आहे, छान. रांगोळी वगैरे एकदम मस्त आहे.
तर हे होतं तुमच्या सर्वांसाठी सरप्राईज. ॲक्च्युली हे आमच्यासाठी पण सरप्राईज होतं. मिस्टरांनी सुंदर असं बोर्ड बनवलं होतं आणि हे बनवल्यानंतर ना प्रत्येकजण विचार करत होतं. आणि आता जवळपास सकाळचे 11 वाजत आले होते. आमचं सर्व आवरलंही होतं आणि आता पाहुणे मंडळी सर्व घरात यायला रेडी होते. तर प्रत्येकजण घरामध्ये येताना म्हणत होतं की खूप सुंदर सजावट केली आहे, खूप सुंदर असा बोर्ड केला आहे. आणि मग आम्ही दोघीही फ्रेश झालो, मस्त आवरलं सावरलं, मस्त साडी वगैरे नेसली. आणि इथे तुम्ही बघताय ही जी साडी आहे ना, ही मागच्या वर्षी आम्ही महालक्ष्मींना नेसवलेली साडी होती. तर तीच साडी आम्ही दोघींनी वेअर केलेली आहे. तर म्हटलं सेम सेम घालू, तर आम्हाला कायमच आवडतं असं सेम लुक करायला आणि सेम घालायला. आणि आमच्या आईंकडे पण यातच रेड कलरची पैठणी होती. तर म्हटलं चला आता आपण तिघी पण चंद्रकोर पैठण्या घालू. तर मग मी इथे मस्त ऋतुताईंच्या केसांना गजरा लावला आणि आम्ही रेडी झालो.
तर इथं आपल्या दोन्ही पण गौराई म्हणू का महालक्ष्मी तयार झालेल्या आहे.
आम्ही नाहीये, आमच्या घरी आज येणार आहे. तर मागच्या वर्षी त्यांनी जी साडी घातली होती तीच आम्ही
हां.
तीच आम्ही घातली आहे.
घातली आहे.
तर आमचा लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हम्म.
आम्ही सेम सेमच आवरलंय ऑलमोस्ट.
हा हा.
हां.
आणि आज आमच्या घरी गौरी आव्हान होणार आहे आणि उद्या हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम आहे. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी या, नाही तर मग आपल्या व्हिडिओ मार्फत सगळ्यांनी आनंद घ्या त्याचा.
म्हणजे सिन्नरच्या आसपास ज्या कोणत्या ताई राहत असतील त्यांनी ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्कीच कार्यक्रमाला उपस्थित राहा.
हा,
उद्या सायंकाळी 6 वाजता हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे.
कार्यक्रम आहे.
हम्म.
आणि एका ताईंची कमेंट पण होती की मी नक्की येणार आहे तुमच्या कार्यक्रमाला. तर त्या ताईंना पण सांगतो की नक्की आमच्या कार्यक्रमाला उद्या
हम्म.
हो,
संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे.
आणि आज गौरींचं आगमन करायचंय, तर छान.
आगमन आहे. हा, त्यांना साडी घालायचं, म्हणजे आता साडी घालताय.
चला आता. हम्म.
तर आता आम्ही पण झालीच आमची तयारी ऑलमोस्ट.
आता तुम्ही इथे बघताय की आपल्याला महालक्ष्मींना स्थापन करायचं आहे, त्यासाठी आपण इथे 2 चौरंग घेतलेले आहे. आणि तुम्ही बघताय एका ठिकाणी चौरंगावर तांदळाच्या साहाय्याने आपण स्वस्तिक काढतोय आणि एका बाजूला गव्हाच्या. म्हणजे असं म्हटलं जातं की एका म्हणजे त्यांचे दोन हे आरस असतात आणि त्यांच्या ह्या दोन्ही आरसला एकीला तांदळाचा असतो आणि एकीला गव्हाचा. तर सुंदर असे मस्त स्वस्तिक काढताय वैशू मावशी आणि मिठे मामी. तर स्वस्तिक काढल्यानंतर ना आपल्याला त्यांना तिथे बसवायचं आहे आरसवर. तर त्यांना तिथे बसवण्यासाठी तुम्ही बघताय आम्ही काय डोकं लावतोय. तर इथे आम्ही तांब्याचे मोठे गडवे घेतले आणि तुम्ही बघू शकता आपण त्या गडव्यांवर आहे ना हे महालक्ष्मींचे साचे लावणार आहोत. तर आपण प्रत्येक एका गडव्यामध्ये तांदूळ आणि एका गडव्यामध्ये गहू घेतलेले आहे आणि त्यानुसारच आपण इथे महालक्ष्मींना अटॅच करतोय. तर इथे ना आपण सेलोटेपचा वापर केलेला आहे आणि आपल्याला दोन्ही गडव्यांवर स्वस्तिक काढायचं आहे. तर इथे आमच्या मावशी मस्त छोटंसं असं स्वस्तिक काढताय. तुम्ही बघताय इथे की किती गर्दी आहे सजवायला. इथे चार चार जणी लागतात त्यांना सजवायला, तरी पण त्यांचं लवकर आवरून होत नाही. तर पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. तर खूप वेळ लागला आम्हाला देवींना सजवायला. आणि ह्या वर्षी आमची देवींची बैठक जी होती ना ती पण थोडीशी वेगळी होती. तर सजवण्यापूर्वी आता आपण त्यांचा साचा व्यवस्थित मस्त गडव्यामध्ये उभा केलेलाच होता. तर आपल्याला साडी नेसवायची होती. तर साडी नेसवण्यासाठी दोन्ही साईडनी दोन्ही देवींचे मस्त मिऱ्या प्लेट्स वगैरे करत होतो आपण. आणि व्यवस्थित सुंदर असे बारीक बारीक प्लेट्स केल्यानंतर, पदर वगैरे केल्यानंतर मस्त त्यांची बैठक वगैरे छान अशी घडवली आणि छान असं त्यांना लुक आलं होतं पुढे. तर तुम्हाला पुढे बघायला भेटतीलच की आपल्या महालक्ष्मी किती सुंदर दिसत होत्या. तर ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा, खूप छान असणार आहे.
आता तू फोन लाव ना पूजा.
मेहंदी काढून
बापडे, आधी देवबाप्पाचं आवरायचं. देवबाप्पाला मेहंदी काढल्याशिवाय आपण काढायची नसते. आधी देवबाप्पाला काढायची असते, मग आपण काढू हं?
थोडा वेळ काढू आपण बाप्पा.
नाही ना, छान आहे ना.
लावून पाहिले का मध्ये? म्हणून तर अशा साड्या बसवायला 2 तास लागले.
तुम्ही बघताय आता आपला एंट्रन्स किती सुंदर दिसतोय. म्हणजे घरामध्ये प्रवेश करताना खूप सुंदर असं सजावट केलेली आहे. तर छान अशी सजावट झाली आहे आणि घरामध्ये भरपूर गर्दी झाली होती, सर्वजण आलेले होते. एका साईडला साड्या घालायचं चाललं होतं आणि दुसऱ्या साईडला इथे मम्मीसोबत मी ना जो देवींचा साज आहे ना तो असा सेपरेट काढून ठेवत होते, कारण यावर्षी आपल्याला तोही मिरवायचा होता. आणि रोशनी वगैरे, मिठे मामी, त्यानंतर बंटी मावशी, बरेच जण आलेले होते आणि सर्वजण आपलं 100% देत होते, प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन होतं. तर खूप सुंदर अशा साड्या घालून झाल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसते देवा. तर पुढे अजूनच तुम्हाला बघायला भेटेलच. आणि इथे ना दोन्ही देवींचे दोन्ही साज आम्ही वेगवेगळे काढून ठेवले आणि इथे ना एका प्लेटमध्ये चांदीचे काही ज्वेलरी होत्या, त्याही आपण मस्त ठेवलेल्या आहे. तर सुंदर अशी ज्वेलरी आपली मांडून झालेली आहे.
आता जवळपास आहे ना ऑलमोस्ट सगळं आवरलंच होतं आणि तिकडे अरुणा मावशीच्या गौराया पण आहे ना मिरवणुकीसाठी निघाल्या होत्या, त्यामुळे घर पण पूर्ण रिकामं झालं होतं आणि सर्वजण तिकडे गेलेले होते. तर मग आम्ही विचार केला तोपर्यंत आपण इकडे थोडंफार डेकोरेशन करू, कारण त्यांचं आगमन झाल्यानंतर आपल्याही देवींचं आगमन होतं आणि कलश वगैरे मांडायचे होते, आपल्याला एंट्री करायची होती, तर थोडंसं डेकोरेशन करणं बाकी होतं अजून. आधी घरामध्ये भरपूर गर्दी होती त्यामुळे तेव्हा जमलं नाही. तर आता आम्ही इथे छान असं डेकोरेशन करतोय, तर सुंदर असं डेकोरेशन केलं. तर आम्ही सगळे रेडी झालोय, तुम्ही बघू शकता इथे देवींना पण खूप सुंदर अशा साड्या घालून बसवलेल्या आहे.
हा, अजून मुखवटे लावायचे, तर मिरवायचीच तयारी आता.
आणि हो
पण आधी अरुणा मावशीच्या घरी गेलेले आहे सर्वजण, म्हणून रिकामा रिकामा दिसतंय. आता थोड्याच वेळात आपल्या पण गौराया मिरवायला निघणार आहे आता, तर तुम्ही नक्की बघा.
सगळेजण आमच्या गौरीला या बा, गौरी गणपतीला या.
<laughs> हा, तर आज आम्ही तिघींनी पण सेम सेम साड्या घातल्या आहे, म्हणजे एकच पॅटर्न आहे फक्त.
सेम साडी घातली, तुम्ही बघू शकता, फक्त पॅटर्न सेम आहे, कलर वेगवेगळे आहे.
हा, ह्या दोन देवींच्या होत्या आणि ही नंतर घेतली होती त्यांना. तर सेम सेम आहे, चंद्रकोरच्या साड्या आहे सगळ्या.
हा
तर कसं वाटतं ते आपण सांगा.
आमच्या तिघींचा लुक तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आता लवकरच आपल्या गौरींचं आगमन होणार आहे आपल्या घरामध्ये, तर तेही तुम्हाला पुढे बघायला भेटेल.
आगमन होणार आहे.
तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर आता आपण निघालोय गौरींना मिरवण्यासाठी. तर इथे बघताय तुम्ही गौरी आवाहन असं छोटंसं नाव टाकलेलं आहे मी. आणि इथे ना भाकरीचा तुकडा, पाणी वगैरे ठेवलेलं आहे, पूजेचं ताटही ठेवलेलं आहे, कारण त्यांना आणल्यानंतर तिथे स्थापन करायचे. आणि आम्ही जेव्हा निघालो ना तेव्हा एकदम बारीक असा पाऊस आला होता, म्हणजे भुरभुर आल्यासारखं. तर असं म्हणतात की जेव्हा एखाद्या शुभ कार्यामध्ये थोडासा पाऊस येतो ना तेव्हा देव पण खूप आनंदात असतो आणि देव आपल्या कार्यात सहभागी असतो. तर खूप छान वाटलं, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स होते. आणि आता आम्ही मिरवणूक काढलेली आहे, तर ब्लॉग तुम्ही बघत राहा, पुढे खूप सुंदर असणार आहे. ही मिरवणूक चालली आहे भगवती देवीच्या मंदिरामध्ये, म्हणजे आपल्याला आपल्या महालक्ष्मी देवींना भेटवायच्या आहे.
तर तुम्ही बघताय आपली मिरवणूक आता भगवती आईच्या मंदिरामध्ये आली आहे आणि इथे आल्यानंतर आपल्याला आपल्या देव्या भगवती देवीला भेटवायच्या असतात. तर सर्वजण आता इथे पूजा वगैरे करतील, देवीची ओटी भरतील आणि हळदी कुंकवाने पूजा वगैरे करून घेतील. तर तुम्ही ब्लॉग बघत राहा. आणि तेवढ्यातच आमची ननंदबाई आहे, म्हणजे आकांक्षा म्हणून, तर त्या आलेल्या होत्या आणि त्यांनी देवींसाठी पैंजण घेतलेले होते. तर त्याही आल्या, त्यांनीही इथे देवींजवळ पैंजण ठेवले, त्याची पूजा केली आणि देवींना भेटवलं. तर खूप सुंदर असं झालं सगळा कार्यक्रम. तर पुढे आपल्या घरामध्ये देवींची एंट्री पण होणार आहे, म्हणजे गृहप्रवेशही होणार आहे, खूप छान असं होणार आहे. तर ब्लॉग बघत राहा. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे ना, हा तुम्हाला दोन पार्टमध्ये येणार आहे, कारण दिवसभर खूप काही काही गोष्टी झाल्या. तर मी फक्त गृहप्रवेशपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. पुढचा पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल, तर व्हिडिओची वाट बघा.
तर इथे आम्ही जेव्हा दाराजवळ आलो ना, तर इथे ना फटाक्यांची मोठी अशी माळ लावलेली होती. तो व्हिडिओ स्किप झाला, कारण ती क्लिपच रेकॉर्ड झालेली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवता नाही आलं. त्यानंतर इथे आल्यानंतर ना सर्वात आधी आपल्या लक्ष्मींची नजर काढली आईंनी. भाकरीचा तुकडा आणि पाणी घेऊन त्यांची नजर उतरवली. नजर उतरवल्यानंतर आपण जिथे गौरी आवाहन नाव टाकलेलं होतं, म्हणजे आपल्या तुळशी वृंदावनजवळ आपण एक पाट ठेवलेला होता, त्या पाटावर आपण महालक्ष्मींना स्थापित केलं. स्थापन केल्यानंतर तिथे त्यांची पूजा वगैरे करायची होती. म्हणजे असं म्हणतात की जितक्या सुवासिनी आहे ना, प्रत्येकाने त्यांचा हळदी कुंकू वगैरे लावून पूजा करायची आणि मग त्यानंतर प्रवेश करायचा घरामध्ये.
आल्या गौराया.
सोन्या मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौराया.
हिऱ्या मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौराया.
सुख शांती घेऊन.
आल्या आल्या गौराया.
धनसंपदा पावली.
आल्या आल्या गौराया.
सोन्या मोत्याच्या पावली.
आता फायनली आपल्या गौरायांची गृहप्रवेश होणार आहे. तर इथे आम्ही दोघीही सुवासिनींना आणि त्यासोबतच आपल्या महालक्ष्मींची पूजा करून घेतोय आणि पुढे पण पूजा होणार आहेत, म्हणजे 5 सुवासिनी त्यांची पूजा करतील.
आल्या आल्या गौराई.
धनसंपदाच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
सोन्या मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
हिऱ्या मोत्यांच्या पावली.
हे चकुली इकडं बघ.
जा पटकन. भैया दोघी त्या मावशी.
रोशनी आहे आणि ऋतू करेल असं करा.
या आल्या गौराई.
सोन्या मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
हिऱ्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
सोन्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
पाऊल टाकलं ते.
हिऱ्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
हिऱ्या
थांबा.
तुम्ही या ना घरात. या इकडे बसा सोफ्यावर.
आल्या आल्या गौराई. सोन्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
हिऱ्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
सुख शांती घेऊन.
आल्या आल्या गौराई.
कुठं आहे ते?
धनसंपदाच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
सोन्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
हिऱ्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
सुख शांती घेऊन.
आल्या आल्या गौराई.
धनसंपदाच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
सोन्या मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
हिऱ्या मोत्यांच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
संपदा ठेवू.
आल्या आल्या गौराई.
सुख शांती घेऊ.
आल्या आल्या गौराई.
सोन्या मोत्याच्या पावली.
ऐका, यांना वरचं घर बीर सगळं दाखवून आणा. आता आम्ही बसू का तिथं थोडं?
आणि फायनली आपल्या गौराया माहेरी आलाय, मस्त आराम करताय. तर त्या त्या घरात आल्यानंतर त्यांना संपूर्ण घर दाखवण्यात आलं आणि नंतर त्यांना इथे आराम करायला ठेवण्यात आलं आणि बाकीचेही जरा वेळ बसले. तर इथून पुढचाही ब्लॉग खूप सुंदर असणार आहे. त्यांना अजून आपल्याला नटवायचं आहे, सजवायचं आहे, पूर्ण साज शृंगार करायचा आहे. तर पुढच्या पार्टचीही नक्की प्रतीक्षा करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथेच संपवते. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.